आणि आता थेट जाऊयात Pune मध्ये, सध्या Ajit Pawar बोलतायत.
भीमराव अण्णांच्या नंतर मी बोलायला उशीर, त्याचं कारण मला आता 1 वाजता फ्लाईट आहे. मला अमरावतीची सभा नवनीत राणांची करायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 6 का 7ला वर्धेची सभा मला रामदास कदमांची करायची. मला मुळात यायला उशीर झाला, त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. मंत्रिमंडळातील माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, प्रदीप रावत साहेब, तसंच उपस्थित असणारे भीमराव तापकीर, तसंच दीपक वायकर, त्याच्यामध्ये असणारे प्रदीप गारटकर, त्याच्यामध्ये रमेश देशमुख, त्याच्यामध्ये धीरज गाडगेजी, त्यामध्ये नवनाथ पडळकरजी, सर्व महायुतीच्या घटक पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी, पुरुष मंडळी, तरुण तरुणी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला मध्ये भीमरावनी सांगितलेलं होतं की अजित आपणी इथं एक उद्घाटन केलं निवडणूक कचेरी कळकळ.
राहू द्या, चल आता.
मी आपल्याला सगळ्यांना सांगितलं, सगळ्याच महायुतीच्या सहकारी मित्रांना, आपण खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं प्रचार प्रमुख म्हणून भीमराव तापकीरांची आपण निवड केलेली आहे. माझी इथं महायुतीचे सगळे माझे सहकारी बसले, त्यांना विनंती आहे की आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं महायुतीचा उमेदवार सुनेत्रा पवार यांना जी काही उमेदवारी दिलेली आहे त्यांचं प्रचाराचं कार्यालय इथं आपल्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं या परिसरामध्ये उघडलं गेलेलं आहे. त्याचं उद्घाटन रामनवमीच्या शुभमुहूर्तावर, महावीर जयंतीच्या शुभमुहूर्तावर त्या ठिकाणी झालं असं जाहीर करतो. महावीर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी इथं सगळ्याच राजकीय पक्षाच्या, माझी शिवसेनेला विनंती आहे, राष्ट्रवादीला तर हक्कच आहे, भाजपला विनंती आहे, सगळे मित्रपक्ष रासप, आरपीआय आठवले, कवाडे, खरात गट, सगळ्यांना विनंती आहे की दिवसभर कुणी ना कुणी कार्यकर्ते इथं मजबूत झाली पाहिजे, आखणी व्यवस्थित झाली पाहिजे. ज्याचा उल्लेख भीमराव तापकीर साहेबांनी केला. आता काही आम्ही सोसायट्या घेऊन आलेलो आहे, मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत, एक एका सोसायटीत 5-5 हजार लोक राहत आहेत, 1276 फ्लॅट आहेत, अशा सगळी परिस्थिती आहे. प्रश्न जे आहेत ते सगळे माझ्या आवाक्यातले आहेत, काही फार प्रश्न मोठे नाही आहेत. म्हणजे माझं जे काम एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी आणि आम्ही करतो त्या दृष्टिकोनातनं फार मोठे नाही आहेत. जे प्रश्नाची सोडवणूक आम्ही चंद्रकांत दादा, भीमराव तापकीर आणि आपण सगळे महायुतीचे सहकारी मिळून सहज ते करू शकतो. त्याच्यामुळे तशा प्रकारची ग्वाही प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे जे जे घटक पक्षातले सहकारी जातील त्यांनी त्यांना आवश्यक द्यावी, त्याबद्दल अजिबात तीळमात्र शंका बाळगू नका. प्रश्न काय आहे? एक तर कचऱ्याचा प्रश्न आहे, दुसरा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तिसरा वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आहे, चौथा रस्त्याचे प्रश्न आहेत, टाउन प्लॅनिंग वगैरे त्याच्या डीपी प्लॅनच्या संदर्भातले, आणि काही प्रश्न असे आहेत की इथं मेट्रो आली पाहिजे, काही प्रश्न इथं आहेत की इथं आणखीन काही रोडची कामं झाली पाहिजे. असे सगळे जे काही प्रश्न आहेत ज्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या घड्याळाच्या चित्राचं बटन 7 तारखेला त्या सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 11 तास मतदान आहे आणि त्यावेळेस जेवढं मताधिक्य माझा खडकवासला विधानसभा मतदारसंघातले जीवाभावाचे महायुतीचे सहकारी करून देतील तेवढं त्या ठिकाणी लीड मताधिक्य वाढण्याच्या करता मदत होणार आहे. तशा प्रकारे मी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करेन. हे कशा करता करायचं तर देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना प्रचंड खासदारांच्या सपोर्टनं खासदारांच्या मोठी संख्या त्यांच्या पाठीशी उभी करायची आणि ती जबाबदारी आपली Maharashtra वर आलेली आहे. Maharashtra ने एखादी जबाबदारी स्वीकारली तर Maharashtra कधी कमी पडत नाही, अशा प्रकारचा Maharashtra चा इतिहास आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही आपण पुढे घेऊन त्या ठिकाणी चाललेलो आहे. माझी आपल्याला ह्या संदर्भातली विनंती आहे की वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा तर होणारच आहेत. भीमराव तापकीरांनी सांगितलं तसं मी उद्याच्याला 7 ते 10 वेळ संध्याकाळी दिलेला आहे, कारण मला उद्याच्याला आज तिकडं माझा दिवस जाईल आणि उद्या आपले राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव सुजय शहांचा फॉर्म भरायचा आहे. आपल्या मावळमध्ये आपले श्रीरंगप्पा बारणे हे धनुष्यबाणाची खूण घेऊन उभे आहेत, त्यांचा उद्याच्याला फॉर्म भरायचा आहे. 25 तारखेला आपल्याला मुरलीधर मोहोळ यांच्या कमळ फूल घेऊन उभे आहेत शहरामध्ये आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील घड्याळाची खूण घेऊन उभे आहेत, त्यांचे फॉर्म 25 तारखेला भरायचे आहेत. त्यावेळेस आपण छोटी रॅली काढणार आहोत आणि नदीच्या पात्रात सभा घेणार आहोत. महायुतीच्या इथल्या सगळ्या प्रमुख लोकांनी त्याही गोष्टीचा निश्चितपणे आयोजन करावं, त्याही गोष्टींमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. हे ऑफिस इथं उघडण्याच्या करता ज्या ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचेही मी आभार मानतो, त्यांनाही धन्यवाद देतो. फक्त ऑफिसच्या बाहेर वेगवेगळे कटआउट आणि बाकीच्या गोष्टी लावताना निवडणूक आचारसंहितेच्या 95 लाखाच्या खर्चामध्ये हे सगळं बसेल, कारण 6 विधानसभा मतदारसंघ आहे. आपण ताकदीनं प्रेमापोटी हे सगळं करायला जातो, परंतु तिथं कुठला भंग आचारसंहितेचा होता कामा नये ही खबरदारी देखील आपल्याला घेतली गेली पाहिजे. दुसरं, आपण 29 तारखेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी Pune जिल्ह्याच्या करता सभा दिलेली आहे. पहिल्यांदा चंद्रकांत दादा पाटील, मी आणि आमचे सगळे सहकारी ती सभा साधारण बारामती लोकसभा, शिरूर लोकसभा, Pune लोकसभा अशा त्रिकुटाच्या ठिकाणी आपण बघत होतो कात्रज किंवा त्या भागामध्ये, परंतु ते जमत नाही, तेवढं मोठं ग्राउंड मिळत नाही. शेवटी आपण SP कॉलेजचं जे ग्राउंड आहे ते निवडण्याच्या बद्दलचे आपली मानसिकता झालेली आहे. साधारण 40-1 हजार लोक तिथं बसतात. बाकीचं NDAचं पण मला यांनी सुचवलं, पण तिथं 15-1 हजार लोक बसतात. दुसरे पण ग्राउंड काही बघितली, स्वतः तापकीरांनी बघितली, स्वतः दादांनी बघितली, मोठं ग्राउंड काही आपल्याला नाहीये. त्याच्यामुळं आहे त्याच्यात सगळ्यात मोठं ग्राउंड SPच आहे. तिथं चारही लोकसभा मतदारसंघ, मावळ, शिरूर, आपलं बारामती आणि Pune ह्याच्यातनं कार्यकर्ते म्हणजे मतदार तर Pune शहरातले येतीलच, त्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेबांची काही तासाची रॅली देखील आहे. ते रोड शो म्हणा, रोड शो आहे. त्याच्यावर तिथं पण एक वातावरण संपूर्ण महायुतीमय आणि मोदीमय होण्याच्या करता मदत होणार आहे. आता कार्यकर्त्यांनी गाफील राहता कामा नये. सोसायट्यामधलं मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर काढणं, त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणं, त्यांच्याकडे मतदान करून घेणं. खडकवासल्याच्या संदर्भामध्ये रमेशराव तुम्ही इथं आहात, शुक्राचार्य तुम्ही इथं आहात. माझी खडकवासल्याच्या बेल्टमध्ये काम करत असणाऱ्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की अधिक तिथं लक्ष देण्याची गरज आहे. आता बाकीच्या भागामध्ये यंत्रणा अधिक गतीनं होण्याच्या करता सगळेजण आपापल्या पातळीवर प्रयत्न करतायत, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु त्याची सातत्य टिकलं पाहिजे. ते टेम्पो चढत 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 7 तारखेपर्यंत तो गेला पाहिजे. मी सकाळी मुरलीधर मोहोळांना पण म्हणालो की काही भागातले कार्यकर्ते मुरलीधर मोहोळांचा प्रचार करण्याच्या करता पुण्याला जाणार, जरूर गेलं पाहिजे, परंतु त्यांनी 1 तारखेला मात्र ते जर आमच्या मावळ परिसरातले असतील लोकसभा, ते शिरूर लोकसभेचे असतील, ते बारामती लोकसभे मतदारसंघातले कार्यकर्ते असतील, तर त्यांनी 1 ते 7 हे पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघात यावं. 7च्या नंतर मात्र आम्ही सगळेच जण शिरूर, Pune आणि मावळा 13 तारखेपर्यंत आहोत. 2-2 दिवस मी प्रत्येकाला त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि एक दिवस मग Maharashtra त आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कुठं जावं लागतं, तिथं सभा घ्याव्या लागतात आणि तिथं वर्ण जे काही आमचं सगळ्यांचं एकत्रपणे ठरेल त्या प्रकारची अंमलबजावणी करावी लागते.
उमेदवार सगळीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो, त्यांना मर्यादा आहे आणि त्या सोसायट्या बघितल्यावर मीच भीमराव तापकीर साहेबांना म्हणालो, मी थोडासा वेळ त्या ठिकाणी देतो. एक तर सकाळी अर्ली मॉर्निंग मी वेळ देऊ शकतो आणि संध्याकाळी आता ते म्हणले की संध्याकाळी 7 ते 10 द्यावं लागेल. दुपारची उन्हाची तीव्रता असते. आया बहिणींनी, पुरुष मंडळींनी, तरुण तरुणींनी काळजी घ्या, त्याच्यामध्ये पाणी भरपूर प्या, दुसरं काही पिऊ नका, प्यायचं तर रस प्या, उसाचा किंवा कोल्ड्रिंक किंवा आणखी काही जे काही आपल्या आरोग्याला पोषक आहे ते सगळं घेण्याला काही हरकत नाही, परंतु गमतीचा भाग जाऊ द्या, काळजी मात्र घेतली पाहिजे. परंतु तीव्र म्हणजे मी परवा धाराशिवला सभेला होतो, राणा आपल्या अर्चनाच्या, तर एवढी उष्णता होती, काही काही जणांना थोडंसं घेरी आली, त्याच्यामुळे काळजी घ्या एवढीच माझी विनंती. सुदैवाने ढगाळ वातावरण असल्यामुळं काही काही सभांमध्ये अडचण येत नाही, परंतु या सगळ्याची काळजी आपण घेऊ. आणि आता सगळ्यांनी जरी भीमराव तापकीर साहेब निवडणूक प्रचार प्रमुख असले तरी जबाबदारी सगळ्यांचीच असते, कुणावर एकावर तरी जबाबदारी. ते आज या भागाचे आमदार आहेत, 2-3 टर्म ते आमदार म्हणून काम करतायत, त्याच्यामुळं त्यांच्यावर ही जबाबदारी सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि सगळ्यांनी जबाबदारीचं भान ठेवूनच काम करावं अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती त्या ठिकाणी राहणार आहे. आणि सगळं वातावरण अधिक कसं पोषक होईल, अधिक कसं सगळ्याच्या सगळ्या आपल्या इथल्या चारी जागा तर जिल्ह्यातल्या निवडून आणल्याच पाहिजेत, परंतु त्याबरोबर Maharashtra मधनं देखील सगळ्यांची इच्छा आहे की जास्तीत जास्त खासदार त्या ठिकाणी निवडून जावेत, तरच आपण 400चा आकडा पार करू शकणार आहोत देश पातळीवर. त्याची नोंद सर्व आमच्या महायुतीच्या सहकारी मित्रांनी घ्यावी, कुठेही आपण कमी पडू नका अशी पुन्हा आग्रहाची विनंती करतो. इथल्या प्रचार ऑफिसला मनापासून महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या ऑफिसला शुभेच्छा देतो आणि इथं सगळ्यांचं चांगलं काम व्हावं. तुम्ही बेलाशक मतदारांना सांगा की केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता मोदी साहेबांच्या विचाराचे चारीच्या चारी खासदार दिल्लीमध्ये निवडून गेले पाहिजेत. विरोधी पक्षाचा खासदार गेला तर भाषण दिल्याशिवाय तो काही करू शकत नाही, विकासाच्या करता पैसा आणू शकत नाही. म्हणून आपल्याला आपल्या Maharashtra चा विकास साधायचा आहे, आपल्या देशाचा विकास साधायचा आहे आणि देशाचा नावलौकिक वाढवायचा आहे. देश तिसऱ्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये न्यायचा आहे, देशाचा जीडीपी वाढवायचा आहे, देशातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सुखाने समाधानाने त्या ठिकाणी ठेवायचंय, तरुण तरुणींना रोजगार द्यायचा आहे, मोठ्या प्रमाणावर उद्योग मध्ये गुंतवणूक करायची, शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत करायची. याकरता नरेंद्र मोदींच्या शिवाय देशामध्ये पर्याय नाही. म्हणून आपण तुमच्या उमेदवारांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि सगळ्यांची परवानगी घेऊन मी माझ्या पुढच्या कार्यक्रमाला म्हणजेच अमरावतीला त्या ठिकाणी निघतो, जिथं ओबीसी महासंघ Maharashtra राज्य शंकरराव तुकाराम खामकर आणि बाळासाहेब कदम यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला, त्याबद्दल त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि आपला आभार.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.